नमस्कार. पंकज सत्यावरती खूपच चिडलेला असतो. त्यामुळे सत्याच्या बेडरूममध्ये जाऊन तो पंकज सत्याला मारण्याचा प्रयत्न करताच मीरा पंकजला जोरात बेडरूममधून बाहेर ढकलते आणि मीरा पंकजला बोलते, पंकज काय चाललंय तुझं? तू यांच्याशी असं का वागतोयस? पंकज, एक गोष्ट लक्षात ठेव, तू यांच्याशी असं नाही वागू शकत. तुझी हिंमतच कशी झाली यांच्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच पंकज बोलतोय, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी हा पनवती आहे, या घराला कीड लागलेली आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, बस कर पंकज, अरे कशाला असं सारखं सारखं बोलतोस? तेव्हा लगेच पंकज बोलतो, बस झाला, आजपर्यंत मी सगळं काही सहन केलं, पण आता नाही. आता मात्र मी अजिबात काहीच सहन करणार नाही. तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते तुम्ही मला बोलता, येता जाता टोमणे मारता. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, आम्ही टोमणे मारतो? अरे तू तर टोमणे मारण्याच्या लायकीचाच आहेस. चार पैसे कमवण्याची तरी लायकी आहे का तुझी? आधी ती ओळख आणि नंतर मग आमच्याशी वाद घाल. एक गोष्ट लक्षात ठेवायची पंकज, आधी कमवायला शिक, नंतर मग शहाणपणा कर. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पुरे, माझ्यावरती या भाषेमध्ये बोलायचं नाही. तेव्हा मीरा बोलते, माझ्या नवऱ्याशी आज जे काही वागण्याचा प्रयत्न केलास ना तो प्रयत्न पुन्हा करू नकोस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मीरा उगाच माझ्या बबड्याशी या पद्धतीने बोलू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, याला कुणी अधिकार दिला आमच्या खोलीत जाण्याचा? तेव्हा लगेच सत्या बोलतो, ते काही नाही धूमकेतू, याची चांगलीच वरात काढतो, आता बघ मी काय करतो ते. धूमकेतू याला मी सहजासहजी सोडणार नाही, याची चांगलीच वरात काढणार आहे, तू फक्त बघच. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, अहो तुम्ही जरा शांत बसा, याची काय लायकी आहे ना मी ह्याला दाखवेनच. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याला शांत बसावंच लागेल, कारण आपल्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही आहे. हे तर तुम्हाला कळतंय ना? प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं तुझ्या लेकाला घे आणि आतमध्ये जा, तो आज एकदम भैसाटल्यासारखा करतोय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बरोबर, तुम्हाला तर माझ्याच लेकाचं वागणं चुकीचं वाटणार ना. अहो पण तुम्हाला हिचं वागणं दिसत नाही का? ही कसं वागते ते बघा ना. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं बस झालं, मला या घरात ना भांडणं नको आहेत निरूपा, शांतता पाहिजे शांतता. आणि ती शांतता मला मिळणार आहे का ते आधी सांगा.
तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस बबड्या, जाऊ देत. अरे या माणसांना ना तुझी कदरच नाही. मला कधी कधी वाटतं की हा खरोखर तुझा बाप आहे की नाही, कारण याला फक्त या पनवतीचीच काळजी असते. त्यावेळेला लगेच आजी बोलते, निरूपा तुझ्या काही जिभेला हाडबीड आहे की नाही? अगं अशाने तू काय करतेस कळतंय का निरूपा, तुला अक्कल तरी आहे का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला, तुम्ही सर्वजणांनी आमची अक्कल काढायचीच ठरवले का? जरा विचार करून बोलत जा. खरं तर मला तुमच्या बोलण्याचा त्रास होतोय, पण मी मात्र शांतपणे ऐकते, पण प्रत्येक वेळेला ऐकेनच असं नाही ना. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, आई जाऊ देत चल. आणि पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, सत्यावरती हात उचलायचा नाही. तेव्हा लगेच मीरा पंकजजवळ जाते आणि पंकजला बोलते, आज जो तू आगाऊपणा केलास ना तो आगाऊपणा तुला खूपच महागात पडेल. आता तर मी तुला अजिबात सावरू शकणार नाही आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे. प्लीज प्लीज जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई देविका कशी आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, पण तुमचा बबड्या कसा आहे ना हे जेव्हा तुम्हाला कळेल ना तेव्हा मात्र तुम्हाला नीट समजेल. आणि मला याच गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा मात्र तुम्ही हादराल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, माझा बबड्या कसा आहे हे तुझ्याकडून मला ऐकण्याची गरजच नाही आहे आणि तसंही तुझ्याकडून मला काही स्पष्टीकरण नको. तेव्हा मीरा बोलते, कसं असणार ना, खरं तर स्पष्टीकरण असूच शकत नाही, कारण तुम्हाला तर ऑलरेडी सगळं काही माहिती आहे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा अगं काय बोलतेस तू, कळतंय का तुला? अगं काय माहिती आहे असं? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब जे काही वागल्यात ना ते चुकीचं वागल्यात आणि याची शिक्षा तर त्यांना मिळणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. बाईसाहेब तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमच्यामुळे काय काय झालंय तुम्हाला नाही माहिती. तेव्हा देविका बोलते, खबरदार तू जर का माझ्या आईच्या विरोधात बोललीस तर, तुझी हिंमतच कशी झाली त्यांच्या विरोधात बोलायची? तेव्हा मोठ्यानी मीरा बोलते, खरं सांगू का, मी तुमच्या आईच्या विरोधात बोलणार, कारण निरूपा गायकवाड हिची काय लायकी आहे ना ही मला आज कळले आणि मी तिला माफ करूच शकत नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला सुधाकरराव बोलतात, काय करावं तेच समजत नाही आहे मुलीचं, मला तर कळतच नाही कधी सुधारेल ही. तेवढ्यात पंकज बोलतो, निरूपा मम्मा खरं सांगायचं तर स्वतः सांग आणि त्या मीराला चांगलं ठणकावून सांग की कोणाचं कसं वागायचं आहे ते.
आणि तसंही आपल्याला तिची गरजच नाही. तेव्हा सुधाकरराव आणि आजी बोलते, गरज नाही? अरे तुमच्यासारख्या कारस्थानांना तर गरज आहे. निरूपा, तू असता ज्या उठाठेवी करतेस ना दुसऱ्याच्या इथे जाऊन स्वतःच्या सुनेबद्दल जे काही बोलतेस ना ते करण्यासाठी तुझ्याकडे वेळ आहे म्हणून. पण मीरा, आजपासून तू या घरात राहायचं नाहीस. तू आजूबाजूलाच कुठेतरी खोली घे आणि तिथे जाऊन राहा, जेणेकरून ही निरूपा तुला त्रास देणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, म्हणजे मग या घरातलं जेवण कोण करणार? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मी काही नोकर नाही आहे घरची, तुम्ही सगळेजण माझ्याशी असं वागताय ते. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी माझं कुटुंब म्हणून या घराचं करत आली आहे, पण तुम्ही जर का मला नोकर समजत असाल ना तर तुम्ही खूप मोठा गैरसमज करताय. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, मीरा मीरा बाळा शांत हो, नको एवढी चिडूस. त्यावेळेला मीरा बोलते, बाबा आजपर्यंत चारित्र्यावरती शिंतोडे उडवत असताना सुद्धा सहन केलं नाही आणि आता मात्र या सासूबाईंचा जो काही माझ्यावरती हक्क दाखवतात, मला त्रास देतात, ते मात्र मला अगदी गप्प बसून ऐकावं लागतंय. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, शांत हो शांत हो. तेव्हा मीरा बोलते, ते काही नाही, आजपासून ही लोकं या घरात राहणार नाहीत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, पंकज, देविका आणि निरूपा या घरातून कायमचे निघून जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.